संकासूर, एक प्रवास असुराचा. संकासूर हा अनार्य राजा, म्हणजेच राक्षस कुळातील. तो काही प्रस्थापित देवांसारखा देखणा नाही. त्याच्या हातात ना ढाल, ना तलवार. दिसायला विद्रुप, काळाकुट्ट. तरीही हा राक्षस कोकणात गेल्या हजारो वर्षापासून पुजला गेला, भजला गेला. काय आहे हे संकासुराच्या लोकप्रियतेचं गूढ? कोकणवासियांनी या प्रश्नांचा शोध कधी घेतलाच नाही. ते फक्त अविरत प्रेम करत राहिले संकासुरावर. आणि त्यांचं ते प्रेम पाहून मत्स्य पुराणात खलनायक असलेला हा संकासूर कोकणवासियांचा देव झाला. अशा या कोकणवासियांच्या काळजात घट्ट बसलेल्या देवाची, संकासुराची ही कहाणी. शिमगोत्सव सुरू झाला की कोकणात हाकारे देत संकासुराचे, गोमुचे आगमन आजही होते. नमन खेळ्यात जसा संकासूर येतो, तसाच तो दशावतारातही येतो. पूर्ण काळा वेश, डोक्यात शंकू आकाराचा मुखवटा, कपाळावर, दंडावर, अंगावर पांढऱ्या भस्माचे पट्टे, लांब लचक पांढरी दाढी आणि त्यातून लोंबणारी लाल जीभ. कमरेला घुंगराचा चाळ बांधतो. कोकणातील रंगकर्मीच्या मतानुसार संकासुराने ब्रह्माचे वेद पळविले नाहीच. मुळात चारही वेद अनार्यांचीच संपत्ती होती. ते अनार्यांचा राजा संकासुराचेच होते आणि ते ब्रह्मानेच आपले वर्चस्व प्रस्थापित करत आपल्या ताब्यात ठेवले होते. ते संकासुराला पुन्हा मिळवायचे होते, म्हणून त्याने ते मिळविले. येथे संघर्ष निर्माण झाला आणि या संघर्षात संकासुराचा पराभव झाला. संकासूर हा राजा होता. वेद ही संपत्ती संकासुराचीच होती. ती त्याने बहुजन वर्गात वाटली. काल, आज आणि उद्या असं तिन्ही त्रिकाळ पवित्र असणारं ज्ञानदानाचं कार्य वेदांच्या माध्यमातून संकासुराने केलं. कोकणात संकासुराला जो तो आपापल्या श्रद्धेनुसार पूजतो. तो बाळगोपाळात रमतो, त्यांच्या पाठीशी लागतो, त्यांचे मनोरंजन करतो, त्यांना घाबरवतो. म्हणून काहीजण त्याला श्रीकृष्णाचा अवतारही म्हणतात. काहीजण त्याला ग्रामदेवीचा दूत असेही म्हणतात, तर काही त्याला गावाचा रक्षक असेही म्हणतात. कारण कोकणात संकासुराचा दराराही तितकाच जबरदस्त आहे. संकासुराला देव मानले गेले असल्याने त्याची पूजा होते. त्याला नवस बोलला जातो. मागच्या वर्षीचा नवस पूर्ण झाला असेल तर तो फेडलाही जातो. असुराचा देव का झाला, कधी झाला, हे नक्की सांगता येणे कठीण आहे. पण एवढे मात्र सांगता येईल की निसर्गाच्या सहवासात राहणाऱ्या भाबड्या कोकणी शेतकऱ्याने त्याला देवत्व दिले.
नमनांच्या खेळात संकासुरासह राधा, नकटा, पखवाजवादक, गोमू अशीही पात्रे असतात. होळीचे 15 दिवस खेळ करत, संतांच्या रचना म्हणत थकले भागलेले ते गावभोवनीचे खेळे घरोघरी फिरून त्यांच्या त्यांच्या गावी शिधादक्षिणेसह परत जातात. शेवटचा खेळ पुन्हा ग्रामदेवतेसमोर सादर होतो. संकासुराचा मुखवटा, मोठी पांढरी दाढी सगळे देवीला सादर केले जाते. त्यात कोकणवासियांच्या अनेक भावभावना गुंतलेल्याच आहेत. संकासुराचा प्रवास सुरू आहे. एका होळीपासून पुढील होळीपर्यंत आपल्या देवत्वाला लोककलेची झालर चढवून तो नाचतच राहणार आहे.